राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीवरती मनसे कार्यकर्त्यांनी केलेल्या हल्ल्यानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी पत्रकार परिषद घेत यावर भाष्य केले. आमदार अमोल मिटकरी यांच्यावरती हल्ला करायला लावणाऱ्या राज ठाकरे यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना मुख्य आरोपी करावे अशी मागणी त्यांनी यावेळी केली. यावेळी बोलताना ते म्हणाले, हत्यारे घेऊन मनसे कार्यकर्त्यांनी आमदार अमोल मिटकरी यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यांना ते शक्य झाले नाही म्हणून त्यांची गाडी फोडली. सर्वसामान्य नागरिकावर असा प्रसंग यायला नको, परंतु विधिमंडळाच्या सदस्याबाबतीत असा प्रसंग येत असेल तर ही चिंतनीय बाब असून या प्रकरणाला प्रोत्साहन देणारे आणि अमोल मिटकरी यांच्यावर हल्ला करायला लावणाऱ्या राज ठाकरे यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना मुख्य आरोपी करावे असे ते म्हणाले. पुढे राज ठाकरे यांच्यावर टीका करत ते म्हणाले, या हल्ल्यातील आरोपी जय मालोकर या तरुणाचा हृदयविकाराने मृत्यू झाला, त्यामुळे या मृत्यूला राज ठाकरे जबाबदार आहेत. राज ठाकरे यांनी महाराष्ट्रात राडा संस्कृती निर्माण केली आहे, त्यामुळे तरुण पिढी बेरोजगारीकडे जास्त झुकली आहे. या सर्व प्रकाराला आणि तरुणांची बेरोजगार फौज तयार करायला राज ठाकरे जबाबदार आहेत असेही उमेश पाटील यावेळी म्हणाले. राज ठाकरे यांच्या विरोधात वक्तव्य केल्याने संतप्त मनसे सैनिकांनी आमदार अमोल मिटकरी यांची गाडी फोडली, मात्र त्यानंतर त्या तरुणाचा जीव गेला. आपल्या एका कार्यकर्त्याला जीव गमवावा लागला असताना मनसेच्या कार्यकर्त्यांना अक्कल येत नाही, उलट आमदार अमोल मिटकरी यांना कुत्र्यासारखं मारण्याची भाषा करत आहेत. राज ठाकरे यांच्या घरात कुत्रा होता, त्याला ते मारत असल्याने त्या कुत्र्याने घरातील व्यक्तीचा चावा घेतला असे स्पष्ट करतानाच महाराष्ट्रात जेवढी कुत्र्यांची संख्या आहे तेवढी संख्याही तुमच्या कार्यकर्त्यांची नाही असा टोलाही उमेश पाटील यांनी लावला. एका कार्यकर्त्याला हल्ला करायला प्रवृत्त करणे आणि त्यात त्या तरुणाचा मृत्यू जाणे हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आहे. कायदा हा सर्वांना सारखा आहे, त्यामुळे राज ठाकरे यांना कायदा वेगळा नाही, त्यामुळे तसा गुन्हा तात्काळ दाखल करावा अशी मागणी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे उमेश पाटील यांनी केली आहे.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.